Shinde madam, Sakshi Shinde madam, आपणास विनंती आहे, आपण दीपप्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. या गावच्या सरपंच महोदया ध्रुवताई गुरवणे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे. अंधारातून आदरणीय पाटील सर, आपणास विनंती आहे, आपण देखील दीपप्रज्वलनासाठी जायचं आहे. पोलीस सर, आपण सर्व मान्यवर, या पोलीस पाटील, आपण देखील त्या ठिकाणी जायचंय. गावकर बाबू बरोणे, आपण देखील त्या ठिकाणी दीपप्रज्वलनासाठी जायचंय. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने होते. आदरणीय उपसरपंच प्रतीक प्रतीकजी मोहिते सर यांच्या हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे. शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा शर्वरी गेले मॅडम यांच्या हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे. ग्रामपंचायत सदस्य साक्षी शिंदे मॅडम यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन होत आहे. यानंतर सौ श्रद्धा शिंदे मॅडम यांचं या ठिकाणी या देखील दीपप्रज्वलन करतायत. यानंतर महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा अशी मी मान्यवरांना विनंती करतो. मी आदरणीय पाटील सर, आपणास विनंती आहे, आपण या ठिकाणी महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा आपल्या शुभ हस्ते. आमच्या गुरुदेव पंचक्रोशी शिक्षण संस्थेचे गुरुवर्य आदरणीय पाटील सर यांच्या हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन होते. त्यानंतर मी आदरणीय तोरे सर, आपणास विनंती आहे, आपलं आराध्य दैवत श्री गणराय यांच्या प्रतिमेला आपण पुष्पहार अर्पण करावा अशी आपणास विनंती आहे. महाराष्ट्राचं लाडकं दैवत आदरणीय गणराय यांच्या. यानंतर या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय करमळे मॅडम, आपणास विनंती आहे, आपण पुष्पहार अर्पण करावा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करतील या गावचे उपसरपंच आदरणीय प्रतीकजी मोहिते साहेब, आपणास विनंती आहे, आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा.
ज्याने खऱ्या अर्थाने स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ लावली अशा आमच्या सावित्रीबाई फुले यांना पुष्पहार अर्पण करतील या गावच्या सरपंच महोदया ध्रुवताई भुरवणे. आपणास विनंती आहे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला आपण पुष्पहार अर्पण करावा असे आपणास विनंती आहे. धन्यवाद. सर्व मान्यवरांना मी धन्यवाद देतो आणि विनंती करतो की आपण.
हे शिवशंकर गिरिजातनया गणनायक प्रभुवरा, शुभ कार्याच्या शुभ प्रारंभी नमन तुला ईश्वरा. शुभ कार्याच्या शुभ प्रारंभी नमन तुला ईश्वरा. प्रसन्न होऊनी विघ्न हरावे, नम्र कलेचे साधक व्हावे. प्रसन्न होऊनी विघ्न हरावे, नम्र कलेचे साधक व्हावे. तुझ्या कृपेने यशकीर्तीचा बहर येऊ दे भरा. तुझ्या कृपेने यशकीर्तीचा बहर येऊ दे भरा. शुभ कार्याच्या शुभ प्रारंभी नमन तुला ईश्वरा. शुभ कार्याच्या शुभ प्रारंभी नमन तुला ईश्वरा. हे शिवशंकर गिरिजातनया गणनायक प्रभुवरा, वंदन करुनी तुझला देवा, रसिक जनांची करीतो सेवा. वंदन करुनी तुझला सेवा, रसिक जनांची करीतो सेवा. कौतुक होऊनी आम्हा मिळावा सन्मानाचा तुरा. कौतुक होऊनी आम्हा मिळावा सन्मानाचा तुरा. शुभ कार्याच्या शुभ प्रारंभी नमन तुला ईश्वरा. शुभ कार्याच्या शुभ प्रारंभी नमन तुला ईश्वरा. हे शिवशंकर गिरिजातनया गणनायक प्रभुवरा. अच्छे भाग्य हमारे जो आप आए पधारे, खिल उठी ये बगिया दिल की, मन हर्षित हुए हमारे प्रांगण में आपका स्वागत है. तन मन से स्वागत है. प्रांगण में आपका स्वागत है. तन मन से स्वागत है. अच्छे है भाग्य हमारे जो आप आए पधारे, खिल उठी ये बगिया दिल की, मन हर्षित हुए हमारे प्रांगण में आपका स्वागत है. तन मन से स्वागत है. नन्हे नन्हे फूलों से सुंदर हार बनाए, नन्हे नन्हे फूलों से सुंदर हार बनाए, भाव भरे पुष्पों से श्रद्धा गुच्छ सजाए. स्वीकार हार कर देना, आशीष हमें दे देना, जो खता हुई हो हमसे तो उसे माफ कर देना. प्रांगण में आपका स्वागत है. तन मन से स्वागत है. प्रांगण में आपका स्वागत है. तन मन से स्वागत है, स्वागत है, स्वागत है, स्वागत है.